नमस्कार माझ्या छोट्या छोट्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या बालमित्रांसाठी एक मराठी बोधकथा घेऊन आलेले. पण बोधकथेचं नाव सांगण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा आपला बोधकथेचं नाव आहे लाकूडतोड्या आणि शिकारी. चला सुरू करूया आपल्या कथेला. एक होता लाकूडतोड्या. तो रोज जंगलात जात असे. जंगलातील वाळलेल्या झाडाची लाकडी तोडून मोळी बांधत असे. ती गावात आणून विकत असे. त्यातूनच त्याच्या संसाराची उपजीविका चालत असे. एके दिवशी एक शिकारी जंगलात शिकार करायला आला. लाकूड तोड्या नेहमीप्रमाणे लाकडे तोडत असताना शिकारी त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, अरे बाबा लाकूड तोड्या, येथे आपणास तू कोठे सिंहाच्या पंजाचे ठसे पाहिले आहेस का? मी शिकार करण्यास निघालोय, पण अजूनपर्यंत मला सिंहाचा माग लागला नाही. लाकूड तोड्या म्हणाला, जरूर जरूर, मी सिंहाच्या पंजाचे ठसे दाखवीन, त्याच्या येण्या जाण्याचे मार्ग सुद्धा दाखवीन, शिवाय त्याचा पाणी पिण्याचा घाट दाखवीन. एवढेच नव्हे तर मी तुम्हाला सिंहाच्या समोरच घेऊन जाईन, त्यात विशेष असे काहीच नाही. हे ऐकून शिकारी थरथर कापू लागला. त्याने बंदूक हातात कशीबशी पकडून ठेवली. त्याच्यामध्ये बोलण्याचीही शक्ती राहिली नाही. थोड्या वेळाने तो शांत झाला. तेव्हा त्याने लाकूड तोड्याला सांगितले, अरे लाकूड तोड्या, एवढी तसदी घेण्याची जरूरत नाही. मी तर तुला सिंहाच्या जाण्या येण्याच्या मार्गाविषयी विचारत होतो. त्याच्या पंजाचे ठसे कोठे उमटले असतील तर मला सांग. मला काही आजच त्याची शिकार करायची नाही. लाकूड तोड्या म्हणाला, तुम्ही म्हणाल तर मी सिंहाचे कान पकडून त्याला येथे तुमच्या समोर उभा करतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांची माझी पक्की मैत्री आहे, कारण आम्ही त्यांना कधीही मारत नाही. दूर राहून लपत छपत त्यांच्यावर हल्ले करणे आणि मग पळून जाणे हे आम्हाला मान्य नाही. आम्ही ते करत नाही. शिकारी म्हणाला, तुझे म्हणणे खरे आहे. समोरासमोर छाती काढून प्राण्यांची शिकार करण्यासाठी हिंमत पाहिजे आणि ही हिंमत कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही. मग शिकारी आपल्या घराकडे परतला. यापुढे कधीही शिकार करायची नाही असा त्याने निश्चय केला. पहा गोष्टीचं तात्पर्य, जंगली प्राण्यांची शिकार करू नये, बरोबर आहे ना? मुक्या प्राण्यांना मारून माणसांना काय भेटणार आहे? एखाद्याच्या ते आपल्याला मुके प्राणी आपल्याला स्वतःहून त्रास देतात का? नाही. तर आपणही त्यांना त्रास देऊ नये. जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कथेला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.